मित्रांनो, सोशल मीडियावर कधी काय व्हायरल होईल सांगता येत नाही. एक लग्नपत्रिका अशीच एक खूप व्हायरल जात आहे. ती लग्नपत्रिका तुम्ही वाचूनच घाबरणार आहात. आपण ती लग्नपत्रिकावर एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्यवस्थित बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
सोशल मीडियावरती कधी काय व्हायरल होईल कधी सांगता येत नाही. सध्या लग्नसराईचा सीझन सुरू आहे. अशातच एक लग्नपत्रिका वाचून तुम्हाला देखील धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. ही लग्नपत्रिका वाचूनच पाहुणे देखील घाबरलेत. लग्नाला जायचं की नाही अशी देखील शंका आपल्या मनात निर्माण होऊ शकते. नेमकं या लग्नपत्रिकेमध्ये असं काय आहे? संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच्या SS bro style या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. काही लोक लग्नामध्ये भरमसाठ पैसा खर्च करून प्रसिद्धीच्या झोतात येण्याचा प्रयत्न करत असतात, तर काहींना खास ठिकाणी लग्न करून जगाच्या नजरेत यावं असं वाटत असतं. म्हणजे काय, लग्न म्हणजे काहीतरी हटके केल्याशिवाय प्रसिद्धी मिळत नाही. सध्या अशीच काहीशी लग्नपत्रिका जी प्रसिद्धी मिळवण्यासाठी पुरेशी आहे. या पत्रिकेत निमंत्रणानं म्हटलं आहे की लग्नात जेवण करून जा, मात्र एकदाच जेवा, कारण ताटाची किंमत ही 2000 रुपये. याशिवाय अनेक गोष्टी या लग्नपत्रिकेत गमतीशीर पद्धतीने लिहिल्या गेलेल्या आहेत. पुढे या लग्नपत्रिकेत लिहिलं गेलं आहे, शर्माजींची मुलगी ही अभ्यासात खूप हुशार आहे, तर गोपालजींचा मुलगा देखील BTech झाला असून तो दुकान सांभाळतोय. गेल्या वर्षी दुबेजी जिथे निवृत्त झाले त्याच ठिकाणी हा लग्न समारंभ म्हणजे सोहळा पार पडणार आहे, असे निमंत्रण पत्रिकेत मजेशीर भाषेत लिहिण्यात देखील आलेले आहे. तर पुढे लग्न पार पडलं असून यानंतर आत्या आणि मामा यांच्या वादाचा देखील समारंभ असणार आहे. लग्नाचा हँगओव्हर अजून देखील संपलेला नाही. रिसेप्शनचं नाटक बघायला नक्की या, जे सायंकाळी 7 वाजता सुरू होईल. यासाठी आम्ही रात्री 7 वाजेपर्यंत कार्यालयात येऊ. एवढंच नाही तर रिसेप्शनमध्ये येण्यासाठी काही अटीसुद्धा लग्नपत्रिकेत छापण्यात आलेले आहेत. लग्नात येताना तुमच्या मुलावर नियंत्रण ठेवा, लक्ष ठेवा. एवढा महागडा लग्न मंडप हा त्याच्या खेळण्याचे मैदान नाही. लग्नात आल्यावर मामाजींना नक्की भेट द्या, नाहीतर त्यांना राग येईल. लग्नात फक्त एकदाच जेवा, कारण प्रति प्लेट 2000 रुपये. ही लग्नपत्रिका पाहून नेटकरी म्हणतात एकदम परफेक्ट, मी पण अशीच लग्नपत्रिका छापणार आहे माझ्या लग्नात. तर मित्रांनो, तुम्हाला ही लग्नपत्रिका कशी वाटली? मजेशीर ना? तर आपल्या या SS bro style या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.